नमस्कार दर्शक हो, विदेशवारी सोलापुरी या कार्यक्रमामध्ये मी उमाकांत चौंडे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मी आज आहे रोममध्ये.
Forza Roma!
Rome ही इटलीची राजधानी आहे आणि रोम शहरामध्ये हे माझ्या पाठीमागं दिसतं ते खासबाग आहे. खासबाग म्हणजे कोल्हापुरात जसं खासबाग आहे तसं या रोममधलं हे खासबाग म्हणजे अँपी थिएटर आहे. सगळ्यात अतिप्राचीन असलेलं हे अँपी थिएटर. त्यावेळेस राजा राजवाड्यांनी या ठिकाणी हे थिएटर बांधलं. त्याचं कारण होतं की त्यांचं मनोरंजन व्हावं. थोडक्यात आपण अनेक चित्रपटात पाहिलं असेल की हत्तींची झुंज असते, जनावरांची झुंज असते, मल्लांची झुंज असते आणि ती झुंज या ठिकाणी खेळली जायची आणि राजा आणि राजाच्या घरातले सगळे म्हणजे राजेशाही सगळी थाटमाट या ठिकाणी असायचा आणि या ठिकाणी ही झुंज पाहायची, असा यासाठी हे तयार केलेलं आहे. त्यानंतर कालांतरानं याचा काळ बदलला आणि या ठिकाणी रोमन पौराणिक कथा सादर केल्या जायच्या आणि ह्या कथा पाहण्यासाठी या रोममधील सगळे नागरिक या ठिकाणी यायचे. परंतु रोमच्या मधोमध वसलेलं हे जे आपण पाहतोय ते अँपी थिएटर आहे. रोममध्ये बरीच अँपी थिएटर होती आधी, परंतु ती गावाच्या बाहेर असायची. परंतु निरोने असं ठरवलं की रोम शहराच्या मधोमध हे अँपी थिएटर उभं करायचं आणि असं भव्य आणि असं दिव्य अँपी थिएटर त्यांनी उभं केलं. हे जगातलं पहिलं आणि शेवटचं एवढं मोठं अँपी थिएटर आहे. अँपी थिएटर अनेक आहेत, आजही आपण बऱ्याच अँपी थिएटरला जातो, परंतु इतकं भव्य अँपी थिएटर आपण पाहिलेलं नाही. आणि मित्रो, अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की ह्या वास्तूची 7 आश्चर्यापैकी एका आश्चर्यामध्ये गणना करण्यात आलेली आहे. होय मित्रांनो, 7 आश्चर्यापैकी हे एक आश्चर्य आहे. तर अशा रीतीनं हे पूर्ण अँपी थिएटर आहे. याचं बांधकाम दगड, विटा, ज्वालाग्राही पदार्थापासून जे खडक निर्माण होतात ते आणि लाकूड यापासून बनवलं गेलं. परंतु कालांतरानं या ठिकाणी भूकंप झाला. भूकंपामध्ये काही भाग पडला गेला. भूकंप झाल्यानंतर काही वेळेला हल्ला या ठिकाणी झाला. या ठिकाणी दगड चोर नावाचं एक टोळी असायची, जी दगडं चोरायची. जी दगडं असायची ती फार मौल्यवान असायची.
ही अशा पडीक ह्याच्यातून ते लोक दगडं चोरायची आणि इथली दगडं चोरून इतरत्र बांधकाम देखील झालेले आहेत, असे पुरावे इतिहासात आहेत. तर मित्रांनो, रोमसारख्या शहराच्या मध्यवस्तीत हे असं ऐतिहासिक ठिकाण पाहण्यासाठी या ठिकाणी मी आलो आहे आणि आपणास देखील थोडीफार माहिती मी या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर रोममध्ये न्यूरोने जो प्रकार केला तो अद्भुत होता, कारण का अँपीथिएटर सगळी छोटी छोटी असायची. इतकं मोठं अँपीथिएटर असणं त्यावेळेस अशक्य होतं आणि आजही अशक्यच आहे. इटलीची राजधानी रोम, या रोममध्ये मी आहे आणि माझ्या पाठीमागे जे तुम्हाला दिसतंय ते अत्यंत उत्कृष्ट शिल्पकलेचा नमुना आहे. त्याची काही झलक आपण पाहणार आहोत आणि त्याची माहिती देखील आपण घेणार आहोत. पण सगळ्यात आश्चर्य मला हे वाटतं की या ठिकाणी हे जी भव्य दिव्य अशी वास्तू दिसते ती वास्तू बांधली कशी, कुणी बांधली आणि या रोमचा इतिहास काय, इटलीची राजधानी रोम आणि इटली यांचा इतिहास देखील आपण हळूहळू पाहणार आहोत. त्या अगोदर या वास्तुशिल्पाचा काही नमुने आपण घेतलेले आहेत, ती झलक आता आपण पाहणार आहोत. तर दर्शक हो, या भागामध्ये आपण अल्टर ऑफ फादरलँड ही अतिशय नयनरम्य आणि वास्तुशास्त्राला निगडीत असलेली सुंदर अशी वास्तू आपण पाहिलेली आहे. त्यातील शिल्पकला आपण पाहिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी कोलोजियम ही वास्तू देखील आपण पाहतोय. कोलोजियम म्हणजे अर्थात आपलं कोल्हापूरचं खासबाग असं मगाशी म्हणालो. तर रोम म्हणजे रोमन आणि त्याचबरोबर इटली, इटालियनमध्ये वास्तुशास्त्र त्याचबरोबर शिल्पकला फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. जर अशाच वास्तूला भेट देण्याचा संकल्प माझा आहे, तो जर पूर्ण झाला तर त्याही वस्तू मी आपणापर्यंत आणेन. आता थांबूयात या ठिकाणी. पाहत रहा the news plus, बातम्या प्लस बरंच काही.